वडापाव हा खरा मुंबईमुळे फेमस आहे, पण सध्या तो दिल्लीमुळे ट्रेंडिंगला येतोय. मी म्हटलं मग आपण कशाला मागे राहायचं, म्हणून आज मी निघालोय पुण्याचा जगप्रसिद्ध वडापाव खायला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पुण्यात एक वडापाव इतका फेमस आहे की तिथे लाईन लावून कुपन घ्यावे लागतात. हो, मी पुण्यातल्या गार्डन वडापावबद्दल बोलतोय. पुण्याच्या एम जी रोडवर हा वडापाव मिळतो. यांचं मोठं शॉप पण आहे आणि थोडं पुढे गेलं की अजून एक आउटलेट पण आहे. या ठिकाणी वडापाव तेवीस रुपयांना मिळतो आणि अजून बऱ्याच गोष्टी आहे ज्या इथे तुम्ही ट्राय करू शकता. मी एक वडापाव घेतला आणि तो एक नंबर होता. वडापाव, त्याच्यामधली चटणी, त्याच्यासोबत कांदा आणि मिरची म्हणजे एक नंबर. वडापाव खाऊन झाल्यावर थंड काहीतरी पाहिजे म्हणून मी एक मसाला ताक घेतलं, जे की पंधरा रुपयाला होतं आणि ते पण मस्त होतं. हे ठिकाण पुण्यातलं फेमस आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. चला आत्ता मी निघतो, पण परत पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून असे काही ठिकाणं माहीत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, दिल्लीचा जसा वडापाव व्हायरल करताय ना, तसा पुण्याचाही करून टाका.